लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय कृषी संस्कृतीतील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीनं ढोलताशांच्या गजरात आणि धोधो कोसळणाऱ्या पावसाच्या दमदार सरीत मोठ्या उत्साहात काल साजरा झाला. वर्षभर धन्यासोबत शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण राज्यात बैलपोळा म्हणून काल मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथील उपसरपंच राजेंद्र उफाडे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण गावातून ढोलताशांच्या गजरात अंगावर झुली, छबी गोंड्याने रंगीबिरंगी बेगडे आणि चौरांनी सजवलेल्या बैलांची शाही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी आवर्जून हजेरी लावली. शाही मिरवणुकीत सहभागी होऊन ढोलताशावर ठेका धरला. असा वैशिष्ट्यपूर्ण पोळा सण काल लक्षवेधी ठरला. तसेच यावेळी नरहरी झिरवाळ यांनी सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या खास शुभेच्छा दिल्या. Bureau report, Nashik news, Dindori.